विद्यार्थी मित्रो, कालच्या भागामध्ये आपण बालगुन्हेगारी म्हणजे काय आणि बालगुन्हेगारीवरील सामाजिक कारणे त्या अनुषंगाने चर्चा केली. आजच्या भागामध्ये ही जी बालगुन्हेगारी निर्माण झालेली असते किंवा निर्माण होणारी असते, याला प्रतिबंध करण्यासाठी, याला रोखण्यासाठी कोणत्या प्रकारच्या उपाययोजना कराव्यात या अनुषंगाने चर्चा करणार आहोत. बालगुन्हेगारी म्हणजे अल्पवयीन मुलांकडून समाज विघातक घडून आलेलं कृत्य किंवा कायद्याने निर्माण केलेल्या किंवा कायद्याने घालून दिलेले जे नियम असतात या नियमांच्या विरुद्ध जाऊन केलेलं वर्तन म्हणजे बालगुन्हेगारी. अल्पवयीन मुलांसाठी 18 वर्षापेक्षा कमी वय आणि मुलींसाठी 21 वर्ष कमी असणाऱ्या मुलं मुली या अशा पद्धतीने अल्पवयीन गटामध्ये येतात. आता ही जी बालगुन्हेगारी निर्माण झालेली आहे, आजची असणारी बालगुन्हेगार, आजचे असणारे बालगुन्हेगार हे पुढे चालून भविष्यामध्ये एक अट्टल गुन्हेगार का बनणार नाहीत अशी शंका मनामध्ये प्रत्येकाची येते. आणि म्हणून अशा प्रकारचे अट्टल गुन्हेगार समाजामध्ये निर्माण होऊ नयेत यासाठी दोन उपचार पद्धती सांगितलेल्या आहेत. पहिली आहे ती प्रतिबंधात्मक उपचार पद्धती आणि दुसरी आहे पुनर्वसनात्मक पद्धती किंवा त्यालाच उपचारात्मक पद्धती असं सुद्धा म्हणतात. प्रतिबंधात्मक प्रिव्हेंटिव्ह मेजर्स की असे कोणते प्रतिबंध घालावेत की जेणेकरून मुलं ही बालगुन्हेगारीकडे वळणार नाहीत किंवा बालगुन्हेगार निर्माण होणार नाही. त्यासाठी काय केलं पाहिजे, तर पहिल्यांदा की समाजामध्ये काही अशा पद्धतीची लोकं असतात की ते स्वतःहून झोकून देऊन अशा निर्माण झालेल्या मुलांना सुधरवण्याचं काम करतात. काही व्यक्ती असतात, काही संस्था असतात, संघटना असतात, तर त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांना उत्तेजित केलं पाहिजे की अशा पद्धतीचे गुन्हे करणाऱ्या मुलांना रोखण्यासाठी. बरं, जी ही व्यक्ती असतात किंवा ज्या संस्था असतात अशा व्यक्तींना प्रशिक्षणाची खूप गरज असते की या मुलांना कशा पद्धतीनं रोखायचं, त्यासाठी त्यांना प्रशिक्षण देण्याची सुद्धा खूप गरज असते.
परत जे पीडित आहेत किंवा जे असमायोजित झालेली मुलं आहेत, अशांना योग्य उपचार, या अशा लोकांच्यावर योग्य उपचार करण्यासाठी जागोजागी बाल मार्गदर्शन केंद्र, चाइल्ड गायडन्स क्लिनिक्स निर्माण करणं गरजेचं आहे. मग त्याचबरोबर आपल्या कुटुंबातील मुलांना योग्य शिक्षण देण्यासाठी, त्यांच्यावर जाणीवपूर्वक लक्ष ठेवण्यासाठी कुटुंबालासुद्धा प्रशिक्षित केलं गेलं पाहिजे. मुलांच्यामध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती निर्माण होऊच नये यासाठी सर्वंकष अशा चांगल्या प्रकारची करमणूक केंद्र निर्माण केली गेली पाहिजेत आणि मुलांच्यामध्ये कायदा आणि नियमांच्या याचं उल्लंघन होणार नाही, त्याच्याकडून चांगलंच वर्तन व्हावं, तशा प्रकारची भावना त्याच्या मनात निर्माण करण्यासाठी त्यांना मदत करणं खूप गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर आजच्या कालखंडामध्ये असणारी ही जी सोशल मीडिया आहेत, मग ते TV असेल, रेडिओ असेल, वर्तमानपत्र असतील किंवा आजच्या कालखंडातला मोबाईल असेल, याच्यातून कायद्याच्या नियमांचं किंवा समाजाच्या विरुद्ध न जाणारे जे जे आपलं वर्तन आहे त्या वर्तनामध्ये चांगला सुरळीतपणा येण्यासाठी, त्यांच्याकडून चांगलं वर्तन होण्यासाठी या माध्यमांचा वापर करणं खूप गरजेचं आहे. कारण मुलांच्या मनामध्ये या माध्यमांच्याद्वारे कायद्याच्या पालनाविषयी त्यांच्यामध्ये जनजागृती निर्माण करणं खूप गरजेचं आहे. आणि अशा प्रकारचे मेजर्स, प्रिव्हेंटिव्ह मेजर्स जर समाजामध्ये निर्माण झाले तर बालगुन्हेगारी निर्माण होणार नाही.